सोलापुरात पीएनजी ज्वेलर्सची पहिली शाखा शुक्रवारी 10 जानेवारी रोजी सुरू झाली. बॉलिवूड अभिनेत्री माधुरी दीक्षित यांच्या हस्ते या शोरूमचं उद्घाटन झालं.
सोलापूर शहरातील एम्प्लॉयमेंट चौकातील पीएनजी ज्वेलर्सच्या भव्य दालनाचा शुभारंभ सिने अभिनेत्री माधुरी दीक्षित यांच्या हस्ते करण्यात आला. अत्यंत उत्साहात हा सोहळा पार पडला. सकाळी 11 वाजता त्या उद्घाटनाला येणार होत्या, त्यामुळं चाहत्यांनी मोठ्या प्रमाणात दालनाबाहेर गर्दी केली होती. प्रत्येकजणच माधुरी दीक्षित यांच्या येण्याची वाट पाहत होता. तळपत्या उन्हात प्रत्येकजण तहानभूक हरवून माधुरी दीक्षित यांच्या येण्याची वाट पाहत असतानाच माधुरी दीक्षित यांचं आगमन झालं आणि फटाके आणि ढोल ताशांचा दणदणाट झाला. चाहत्यांना पाहून स्मित हास्य करत माधुरी दीक्षित यांनी सोलापूरकरांची मनं जिंकली आणि "देखा है पहली बार सोलापूर की आंखों में प्यार" असं म्हणत त्यांनी सर्वांचीच जोरदार दाद मिळवली. सकाळी 11 वाजता त्यांच्या येण्याची वेळ होती, मात्र दुपारी 2 वाजून 42 मिनिटांनी त्यांचं आगमन झालं. सर्वांनी माधुरी दीक्षित यांच्या कारभोवती मोठ्या प्रमाणात गर्दी केली. पोलिसांनी उत्साही चाहत्यांना बाजूला करत वाट करून देत दालनापर्यंत त्यांना नेलं. दरम्यान माधुरी दीक्षित यांना पाहून अनेक चाहत्यांनी त्यांचं जोरदार स्वागत केलं. सोलापूरकरांच्या स्वागतानं भारावून गेलेल्या माधुरी दीक्षित यांनी हात जोडून सर्वांना मनापासून अभिवादन केलं.
एव्हरीवन, माधुरीजींनी इथे प्रस्थान केलेलं आहे. ओपनिंग सेरेमनीकडे. सगळ्यांनी आपण काउंटडाऊन करणार.
हे नवं वर्ष पीएन गाडगिळांचं नवं स्टोअर उद्घाटन होत आहे, ह्यापेक्षा काय चांगलं होऊ शकतं ह्या शहरात? सर्व गृहिणी आणि ज्या बायका आहेत तिथे त्या खूपच खुश झाल्या असतील की असं होत आहे. देखा है पहली बार सोलापूर की आंखों में प्यार. खूप आनंद होतोय तुम्हा सर्वांना भेटून आणि आज आम्ही सौरभ गाडगिळांचं जरा वाट बघतोय. आज फ्लाईट्सची जरा प्रॉब्लेम झाले म्हणून सर्वांना इथे यायला उशीर झालाय, तर त्याच्यासाठी क्षमा मागते. आम्ही जरे सगळे जरा उशिरा आलो तिथे, पण तुम्ही इथे आला आहात हे ही सर्वात मोठी गोष्ट माझ्यासाठी. Thank you so much. Thank you, thank you for being here. यूं नजर की बात की, यूं नजर की बात की और दिल चुरा गए. हम तो समझे थे बुत, आप तो कीर्तन सुना दे.
दरम्यान बार्शी तालुक्यातील शेळगाव आर इथल्या कनिष्ठ महाविद्यालयाचे अध्यक्ष बाबा गायकवाड हे या शोरूमचे पहिले ग्राहक ठरले. पीएनजी ज्वेलर्सचे मालक सौरभ गाडगीळ यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान पहिला ग्राहक होण्याचा मान मिळवण्यासाठी आपण सोलापुरात गुरुवारी येऊन तब्बल 2 तास खरेदीपूर्व वेळ दिला होता. त्यामुळं आज उद्घाटना दिवशी आपणास पहिला ग्राहक होण्याचा मान मिळाला, अशा भावना यावेळी गायकवाड यांनी व्यक्त केल्या. सोलापूर शहर हे सातत्यानं विकसित होणारं शहर असल्याचं यावेळी सौरभ गाडगीळ यांनी सांगितलं. सोलापुरातून बहुसंख्य तरुण पुण्याला जात असले तरी त्यांच्या मिळकतीतील मोठा हिस्सा हा सोलापुरात खर्च होत असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. महाराष्ट्राच्या अनेक शहरातील प्रमुख ज्वेलर्सनी त्यांची दालनं ही सोलापुरात सुरू केली असून या संदर्भात बोलताना त्यांनी पुणे, मुंबई, दादर, कल्याण, ठाणे या मोठ्या शहरात आता सराफ व्यवसायात सॅच्युरेशन झाल्याचं सांगून साहजिकच यामुळं या मोठ्या शहरातील ज्वेलर्स सोलापूरसारख्या विकसित होत असलेल्या शहरात येत असल्याचं सांगितलं.
आणि त्याच्यानंतर आपल्याला एक महाराष्ट्रामध्ये जी प्रमुख शहरं आहेत किंवा जिथे एक चांगली बाजारपेठ आहे, त्या ठिकाणी आपल्याला आपली दालनं अजून वाढवायची, चालू करायची होती. सोलापूर म्हटलं की एक मोठी बाजारपेठ आहे. सोलापूर पुण्याच्या नंतर बघितलं आपण तर सोलापूर एक मोठं मार्केट आहे. पुणे सोलापूरचं लोकांचं जाणं येणं भरपूर खूप असतं. आणि अक्कलकोट स्वामींचं इथं मंदिर आहे. स्वामींचं बरेच मंदिरे सेवा करायला आम्हाला संधी अनेक मिळते वर्षांपासून. पण इकडल्या ग्राहकांचा एक आग्रह होता की पीएनजी ज्वेलर्सची शाखा सोलापूर चालू व्हावी आणि आज ती आम्ही पूर्ण करत.